मित्रांनो, आज आपण या मुद्द्यावर चर्चा केली, पण टाइप्स ऑफ Computer, संगणकाचे प्रकार कोणते आहेत याविषयी आपण आज चर्चा केलेली आहे. पुढच्या मुद्द्याकडे जाऊ आपण. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे या संगणकाचा ब्लॉक डायग्राम. आता संगणकाचा ब्लॉक डायग्राम म्हणजे काय, तर हा खरोखर संगणकामध्ये याची रचना कशी असते या संगणकाची, त्याला म्हणतो आपण संगणकाचा ब्लॉक डायग्राम. आता हा ब्लॉक डायग्राम जो आहे मित्रांनो, तो बघा, हे अशा पद्धतीने आपल्याला तो दाखवता येईल संगणकाचा ब्लॉक डायग्राम. आता बघा, हे आहे CPU. CPU म्हणजे जो उभा हे असतं, पुढे येईल तुमच्या CPUला कनेक्ट असतो ते कंट्रोल युनिट, सेंट्रल प्रोसेसिंग युनिटला जोडलेलं कंट्रोल युनिट. हे कंट्रोल युनिटमधून काय होतं, ज्या गणिती क्रिया आपण करतो त्याची कमांड दिली जाते. Logical unit, arithmetical logical unit असतं, त्याला ते कमांड जाते. त्यानंतर हे कमांड मेमरी युनिटमध्ये येते साठवण्यासाठी, साठवली जाते. त्याच्यावर प्रक्रिया करून ते आउटपुटला जातं. आणि म्हणजे आपण काय करतो, संगणकाला इनपुट देतो. इनपुट दिल्यानंतर ते सगळं इनपुट हे CPU कडे जातं. CPU मधून कंट्रोल युनिटला येतं. कंट्रोल युनिटमधून ते त्याच्यावर प्रक्रिया होते आणि प्रक्रिया करून ते मेमरी युनिटमध्ये साठवलं जातं. आणि साठवून ते जर साठवायचं असेल तर तिथं सेव्ह होतं आणि सेव्ह झालेलं ते आपल्याला आउटपुट डिव्हायसेसमध्ये घेता येतं, कॅरी करता येतं, त्याचे प्रिंटआउट घेता येते किंवा आपल्याला ते स्क्रीनवर दिसतं. अशा पद्धतीचं हे ब्लॉक डायग्राम या संगणकाचे आहे. पुढे जाऊ आपण. आता हा ब्लॉक डायग्राम सगळ्यात सोपं. आकृतीतून काय लक्षात येईल, तर मग आपण आधी संगणकाला इनपुट देतो, आज्ञा देतो, कमांड देतो, त्याच्यावर प्रोसेसिंग होते आणि प्रोसेसिंग झालं की त्याचा आउटपुट होतो. म्हणजे जे काही आपल्याला क्रिया करायची त्याचं इनपुट आपण देतो, त्याच्यावर CPU मध्ये प्रोसेसिंग होतं आणि त्याचं आउटपुट होतं. थोडक्यामध्ये काय, तर इनपुट युनिट स्टोरेजमध्ये जातं, कंट्रोल युनिटवर जातं, त्याच्यावर प्रक्रिया करतं, प्रक्रिया करून ते आउटपुट युनिटला देतं. याला म्हणतो आपण Block Diagram of Computer. पुढची आकृती पाहू आपण. आता हे Block Diagram Computer म्हणजे आपल्याला ह्या आकृतीतून हे लक्षात येईल. पण उदाहरणार्थ बघा, हे ऑल इन वन Computer आहे. त्याच्यामध्ये CPU inbuilt आहे. आपण इनपुट देतो कीबोर्डमधून, माऊसमधून, आउटपुट कुठे येतं आपल्याला स्क्रीनवर दिसतं. म्हणजे या CPUला आपण कमांड देतो, CPU input करतो, CPU त्याच्यावर प्रोसेस करतं आणि बाहेर डेस्कटॉपवर ते दिसतं, म्हणजे आउटपुट होतं. ते डायग्राम आहे बघा कम्प्युटरची. आता हे कम्प्युटरचा जो ब्लॉक डायग्राम मधला हा लॅपटॉपचं चित्र म्हणजे काय, आपल्याला इनपुट देतो आपण, इनपुट दिल्यावर त्याला प्रोसेसिंग होतं, ते डिस्प्लेवर दिसतं, मेमरी कार्डमध्ये घेता येतं. इनपुट दिल्यावर ते इनपुट डिव्हाइस करून आपण त्याला इनपुट देतो आणि त्याच्यावर प्रोसेसिंग होऊन ते आउटपुट होतं आणि मग आपण आउटपुट प्रिंट घेतो, ते दिसतं समोर. मोडेममध्ये आपण त्याच्यावर प्रक्रिया होते आणि आपण त्याला हार्ड ड्राईव्हमध्ये, हार्ड डिस्कमध्ये, फ्लॉपीमध्ये, हार्ड डिस्कमध्ये, पेन ड्राईव्हमध्ये त्याचा आउटपुट घेऊ शकतो. हे त्याचे ब्लॉक डायग्राम आहे.